Pandharichi wari म्हटलं की महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सीम भक्ती. आषाढाची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. आयुष्यात एकदा तरी आपण वारी करावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण नेमकी वारी कशी करावी, कधी करावी, आपल्यासमोर असलेला प्रश्न हा, ही वारी कशी सुरू झाली, केव्हापासून लोक वारी करतात. आता या पालख्यांमध्ये प्रस्थान सोहळे पार पाडत ज्ञानबा तुकाराम गजर करत पालख्या, सर्व पालख्या कुठं जातात हो? पंढरपूरच्या दिशेने जातात. हा पंढरीचा पांडुरंग म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. ही Pandharichi wari हजारो वर्ष अविरत सुरू आहे आणि ती पुढेही राहील. पण वारी म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, हे आपल्याला माहिती नाही आहे. ही वारी खरं केव्हा सुरू झाली? आणि आपण म्हणतो की ज्ञानेश्वरांची पालखी, तुकोबारायांची पालखी, परंतु ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस होते त्यावेळेसही ज्ञानेश्वर महाराज कुठं जात होते? वारीला जात होते पंढरपूरला. आणि ज्ञानेश्वरांचे वडीलही वारीला जात होते. याचा अर्थ असा की ही वारी ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदर म्हणजे त्यांच्या वडिलांच्या अगोदरही सुरू होती. म्हणजे लोक पंढरीच्या वारीला जातच होते. आणि मग नंतर तुकाराम महाराजही, सर्व संत काय करत होते हो? पंढरीच्या वारीला जात होते. हा पालखी सोहळा कधी सुरू झाला? पालखी सोहळा कधी सुरू झाला? तर हे हजारो वर्षापासून काय हो ही वारी चालू आहे. आणि हा पालखी सोहळा कधी सुरू झाला हे आपण पुढं पाहणारच आहोत. आता वारी म्हणजे काय? तर Pandharichi wari अर्थात ती विठ्ठलाची. आता या विठ्ठलाचे जे उपासक आहेत ते सगळे वारकरी. आता हे वारकरी आपल्या देवाची जी उपासना करतात, त्याच्या भेटीला जातात, म्हणून ती वारी. आणि हा सर्व संप्रदाय एकत्र मिळून ती वारी करतो म्हणून त्याला व्यापक स्वरूप आले आहे. आता ज्या दिवशी वारी कधी सुरू झाली वो? ज्या दिवशी विठ्ठल पंढरपुरात कधी आले आपल्याला माहीत आहे ती गोष्ट. विठ्ठलांना कुणी आणलं हो पंढरपूरमध्ये? पुंडलिकाच्या भेटीसाठी परब्रह्म तिथं आले. आणि ज्या दिवशी परब्रह्म तिथं आले त्या दिवसापासून काय हो लोक काय जातात? पंढरपूरला जातात. म्हणजे विठ्ठल जेव्हा आले पंढरपुरात तेव्हापासून लोक काय करतात व विठ्ठलाला भेटण्यासाठी पंढरपूरला जातात. म्हणजे ही वारी केव्हापासून सुरू झाली? जेव्हापासून विठ्ठल पंढरपुरात आले तेव्हापासून ही वारी सुरू झाली. कारण युगे 28 विटेवरी उभा, म्हणजे युगानुयुगे ही सुरू आहे, ज्याचा काळ निश्चित नाही. पण ऐतिहासिक संदर्भ पाहायला गेलो तर 13व्या शतकापासून वारीचे संदर्भ पुरावे आढळून येतात आणि त्यामध्ये ही वारी त्याहीपेक्षा प्राचीन असल्याचे सांगितले गेले आहे. त्यामुळे हजारो वर्षाची ही परंपरा आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. म्हणजे काय हो, युगे 28 विटेवरी उभा, 28 युग अखंड ही वारी काय आहे हो, त्या परब्रह्माला भेटण्यासाठी. लोकांना माहित आहे विठेवर उभा कोण आहे, तो पांडुरंग आहे. मग जेवढे संत साधू संत महाराष्ट्रामध्ये झाले ते प्रत्येक जण काय करत होते हो, ते वारीला जात होते. आता त्यांच्या मते ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम अशा सकल संतांनी काय हो वारी केली आहे. त्यामुळे ही परंपरा कित्येक वर्ष चालत आली आहे आणि ती अखंडित आहे. कारण ही सामूहिक उपासना पद्धती आहे. याच सामूहिक एकात्मतेच्या भावनेतून ही वारी सुरू झालेली आहे. ज्यात एकी आहे त्यात भाईचारा आहे, त्यात आनंद आहे, भक्ती आहे, प्रेम आहे आणि विशेष म्हणजे पांडुरंगाला भेटायची काय आहे हो, आसक्ती आहे. वारीला काय हो अखंड सर्वजण महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून काय हो सर्वजण लोक येत असतात. आणि अखंड ही वारी कशी चालू आहे हो, अखंड चालू आहे. या वारीमध्ये काय नाहीये, खंड नाही. अक्षरशः कोरोनामध्ये सुद्धा काय केलं हो, ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका, तुकाराम महाराजांच्या पादुका थोड्या का होईना लोकसंख्येने काय हो ती वारी पूर्ण केली, पण वारीत काय पडू दिला नाही त्या लोकांनी, खंड पडू दिला नाही. आता आषाढी वारी म्हणजे काय हो, वारी दोन महाराष्ट्रामध्ये वर्षामध्ये दोन वारी केल्या जातात बघा, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. आता ही वारी म्हणजे वारी आपल्याला काय म्हणता येईल, प्रत्येक महाराष्ट्रातील म्हणजे महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा लोक येतात वारीला. विविध गावापासून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा आहे. आणि ही वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक काय आहे हो, परंपरा आहे. आता ही वारी आषाढ व कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन्ही वेळा होते. आळंदी येथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम यांच्या पादुका पालखीत ठेवून ती पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होत.
वारकरी संप्रदायात लहान मोठा हा भेद नाही, तसेच नामजपाने पुण्य मिळते हा भाव आहे. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. जो नियमित वारी करतो तो वारकरी. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हणतात. वारकरी धर्मालाच भागवत धर्म म्हटले जाते. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणि दर्शन विठोबाचे या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळेच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान बाळगून आहे असे म्हटले जाते. आता वारी करणारा वारकरी पण माळकरी पण आहेत त्यामध्ये. जे लोक भगवान, कारण माळकरी वारकरी हे काय आहेत हो, श्री विष्णू भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या पांडुरंगाचे विठ्ठलाचे हे भक्त असतात. आपले कर्तव्य कर्म निष्ठेने करीत असतात. ते भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये यासाठी गळ्यात तुळशीची माळ घालतात. या माळेचा जपमाळ म्हणून उपयोगाशिवाय ती गळ्यात घातल्याविना वारकरी होता येत नाही असे वारकरी पंथ सांगतो. कारण का हो, ते पूर्ण काय आहे हो, ज्यांच्या गळ्यात ज्या लोक म्हणजे गळ्यात माळ घातली असं म्हणतात ती लोक काय करत नाहीत हो, कोणतंही शुद्ध शाकाहारी जेवण करतात, ते कोणताही मांसाहार करत नाहीत. आणि माळ घातलेली लोक प्रत्येक गोष्टीचं काय करतात, पालन करावं लागतं त्यांना. स्नान करून कपाळावरती गोपीचंदनाचा टिळा लावावा लागतो, नित्यनियमाने हरिपाठ म्हणावा लागतो, संतांचे ग्रंथ वाचावे लागतात, देवाच्या मूर्तीचे दर्शन घ्यावे लागते, भजन कीर्तनात सहभागी होतात. पंढरपूर वारी करावी असे म्हणजे पंढरपूर वारी पण ही काय करतात हो, माळकरी लोक करत असतात. सात्विक आहार, सत्वाचरण करावे, परोपकार आणि परमार्थही करावा. जीवनातील बंधनातून मोहातून हळूहळू बाजूस होऊन पांडुरंगाशी एकरूप व्हावे, नामस्मरण करावे असा असा साधा आणि उघड परमार्थ वारकरी संप्रदायाने सांगितला आहे. आता वारकरी धर्मामध्ये काय केलं जातं, कोणत्याही कार्याची सुरुवात करताना काय केलं जातं, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष केला जातो बघा. जेवण करताना का कोणतंही कार्य करताना या गोष्टीचा काय केला जातो, हा पुंडलिक वरदा श्री हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय या गोष्टीचा काय केला जातो, नामघोष केला जातो. आता वारीचा इतिहास पाहायला गेलो तर या पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा कशी आहे? आत्ताच आपण पाहिलं की युगानुयुगे ही काय चालली, वारी चालली. परंतु आपल्या लिखित म्हटलं तर कधीपासून हो, 13व्या शतकात ही परंपरा असल्याचे काय आहेत आपल्याला बरेचसे पुरावे सापडलेले आहेत. म्हणजे संतश्रेष्ठ ज्ञानदेवांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात असल्याचा उल्लेख काय होतो, आढळतो सगळीकडे. आणि ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातींच्या समाजाला एकत्रपणे या सोहळ्यात सामील करून घेतले. हेच व्यापक स्वरूप जपत पुढे एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, मल्लप्पा वास्कर यासारख्या संतांनी वारीची काय केली व परंपरा चालवली. संत तुकाराम महाराज यांच्याही कुटुंबात वारीची परंपरा होती, लक्षात घ्या. म्हणजे ही परंपरा, वारीची परंपरा सर्व कुणी हो, सर्व संतांनी जपली. आता पालखी सोहळा खरं तर कुणी सुरू केला बघा, ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी सोहळा हा सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे हैबत बाबा यांनी सुरू केला. ते सातारा जिल्ह्यातील आरफळगावचे काय होते व देशमुख होते. हैबत बाबा यांच्या प्रेरणेने या पालखी सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. म्हणजे 200 वर्षापूर्वी काय हो, थोडक्यात 200 वर्षापूर्वी हैबत बाबा यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची सोहळ्याला काय केली, सुरुवात केली. आता हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी समारंभासह थाटाने, ऐश्वर्याने व सोहळ्याने पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली. म्हणजे ज्ञानदेवांची पालखी कुणी नेण्याची प्रथा सुरू केली तर सातारा जिल्ह्यातील आरफळ गावचे हैबत बाबा देशमुख यांनी काय केली हो, ही प्रथा सुरू केली. मग श्री ज्ञानदेवांच्या पालखी सोहळ्यास पूर्वी हत्ती, घोडे वगैरे लवाजमा श्रीमंत राजेसाहेब यांच्याकडून येत असे. या खर्चास सहाय्य त्या त्यावेळचे राजे व श्रीमंत पेशवे सरकार करीत असत. पुढे कंपनी सरकारचा अंमल सुरू झाल्यावरही खर्चाची तरतूद सरकारकडून होत असे. सरकारने इसवी सन 1852मध्ये पंच कमिटी स्थापन करून त्या कमिटीच्या नियंत्रणाखाली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीची व्यवस्था केली. आणि अजूनपर्यंतही काय हो, आजही, आता हा काळ कोणता आहे तर हा वारी सुरूच आहे. आता पालखी कुठपर्यंत पोहोचली असेल? मार्गस्थ आहेत. अजून पालख्या काय आहेत हो? मार्गस्थ आहेत. या आषाढी एकादशीला कुठं पोहोचणार आहेत? पंढरपूरला पोहोचणार आहेत. म्हणजे आताही काय केलं जातं हो? ह्या पालख्यांचं नियंत्रण म्हणजे सर्व सहाय्य सरकार सर्व सहाय्य काय करतं या पालख्यांना करतं. आता तुकोबारायांची पालखी, तुकाराम महाराजांचे पूर्वज विश्वंभर बाबा हे ज्ञानदेव नामदेवांच्या समकालीन होते. त्यांच्या घराण्यात पंढरीची वारी होती. स्वतः तुकोबा महाराज 1400 टाळकरी घेऊन प्रत्येक शुद्ध एकादशीस पंढरपूरला जात असत. त्या तुकाराम महाराजांच्या निधनानंतर त्यांचे कनिष्ठ पुत्र नारायण महाराज यांनी वारीचे रूपांतर पालखी सोहळ्यात केले. वारीची परंपरा त्यांनी चालू ठेवलीच, पण देहू देवस्थानाची सर्वांगीण वाढही केली. 19व्या शतकाच्या अखेरीस ज्ञानोबा तुकाराम या दोघांच्या पालख्या निघत असत. निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, सावतामाळी, रामदास स्वामी, संत गजानन महाराज यांची पालखी, सेगाव या साधूंच्या पालख्याही दर्शनासाठी कुठे येतात? पंढरीस येतात. महाराष्ट्राच्या विविध भागातून पालख्या येतात व यात लाखो भाविक काय होतात व सहभागी होतात. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात अभंग म्हणत, पारंपरिक खेळ खेळत या पालख्या काय कुठं जातात हो? पंढरपूरला जातात. हा सोहळा पाहण्यासाठी परदेशातूनही काय होतात हो? लोक येतात. परदेशातील लोकांनाही या पालखीचं काय आहे हो? आकर्षण आहे. कारण या पालखीमध्ये होणारे ringan, धावा हे पाहण्यासाठी परदेशातून सुद्धा काय हो लोक येतात. ह्याच्यावरती संशोधन करतायत. वारीवरती अनेक लेख अनेकांनी लिहिलेले आहेत. आता ringan म्हणजे काय हो? वारीच्या दरम्यान होणारे ringan हे वारीचं काय मानलं जातं? वैशिष्ट्य मानलं जातं. आता ही वारीचं ringan कुठं होतं? तर कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे हे ringan होते. ringan आणि सदाशिवनगरमध्ये पण होते. आणि ringan ही एक काय आहे हो? पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात काय आहे हो? धारणा आहे. म्हणजे काय, सगळे गोल करून ringan करून उभा राहतात आणि त्यातून मधून काय हो ज्ञानेश्वर महाराजांच्या तो घोडा आहे पालखीच्या पुढे चालतो बघा तो घोडा, आणि तो घोडा त्या रिंगणातून फिरतो. असं हे ringan. आता धावा, धावा म्हणजे काय? धावा म्हणजे धावणे. असं म्हणजे असं मानलं जातं की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत काय गेले हो, धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा काय असतात हो, धावत असतात. आणि हीच जशी ही पालख्या जातात, जाताना असंख्य लाखो भाविक असतात त्या पालखीच्या सोहळ्यामध्ये. आणि ही वारी परत परत वारी पण असते, म्हणजे परत परत हे पंढरपूरला जाऊन या पालख्या परत काय होतात हो, माघारी फिरतात. त्यावेळेस काय असते, जास्त काय नसते, त्यावेळेस गर्दी नसते. हा सोहळा पाहण्यासारखा असतो. प्रत्येक गावोगावची लोक या पंढरीच्या वारीला काय करतात हो, पालख्यांचं दर्शन घ्यायला प्रत्येक गावोगावी ज्या ठिकाणी मुक्काम असतो पालखीचा त्या ठिकाणी काय करत असतात हो, दर्शनाला जात असतात. असंख्य गर्दी, महाराष्ट्रातून असंख्य वारकरी या काय हो या सोहळ्याला येत असतात. 15 दिवसाची ही वारी असते आणि अखंड हे काय करत असतात हो, वारकरी चालत असतात. वरून पावसाची झिमझिम चालू असते, पाऊस चालू असतो, परंतु कोणत्याही पावसाला न जुमानता, कोणत्याही वादळ वाऱ्याला न जुमानता अखंड काय चालू असतात व वारीला माणसं चालत जात असतात. आणि ही वारी 15 दिवसामध्ये आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचतात. मग हा अभूतपूर्व सोहळा म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला सर्वात जास्त काय असते, जास्त वारकऱ्यांची संख्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या सोहळ्याला असते. तसेच तुकाराम महाराजांच्या पण सोहळ्याला असते. हा रस्ता वेगळा, म्हणजे दोन्ही पालख्या दोन्ही रस्त्याने जात असतात. देहू आळंदीपासून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीपासून निघते ते पंढरपूरला जाते आणि तुकोबारायांची पालखी देहूवरून निघते आणि पंढरपूरला जाते. दोघांचेही मार्ग वेगवेगळे असतात पालख्यांचे. म्हणजे हा पालखीचा सोहळा अखंडित चालू राहणार आहे, त्याच्यात न खंड पडता हा काय चालू राहणार आहे अखंड. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत हा सोहळा असणारच आहे, ही वारी अखंड चालू राहणार आहे. आणि म्हणजे युगे युगे 28 विटेवरी उभा, जोपर्यंत पांडुरंग त्या विटेवरती उभा आहे पंढरीला तोपर्यंत अखंड वारी काय होणार आहे हो, चालूच राहणार आहे. ज्या दिवशी पांडुरंग विटेवरती उभा राहिले पुंडलिकासाठी पांडुरंग ज्या दिवशी विटेवरती उभा राहिले त्या दिवसापासून काय हो सुरू झाली, ही वारी सुरू झाली. आणि प्रत्येक भक्त जो त्यांचा पांडुरंगाला भेटण्यासाठी जे त्यांचे भक्त आहेत ते काय करतात, अवश्य कुठं जातात व पंढरीच्या वारीला जातात.